नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सहा मे सकाळचे पावणे दहा वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर काल मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि सध्याची स्थिती पाहिली तर चक्राकार वारे राजस्थानवरती आहेत. पश्चिमी आवाजाची ट्रपही गेलेली आहे जवळून. अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा होतोय, त्यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही अंशी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतात. कमी उंचावरचे ढग वाहत आहेत. तसेच एक कमदाचा पट्टा विदर्भाच्या आसपासही अजून टिकून आहे, मात्र हा कमदाचा पट्टा लवकरच विरून जाण्याचा अंदाज मॉडेल दाखवत आहेत. सध्याची स्थिती पाहिली तर चंद्रपूरच्या आसपास काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मध्य महाराष्ट्रात काही अंशी छोटे छोटे ढग आहेत जे की सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा दिसत नाही आहेत. कोकणातही अशा प्रकारे हा छोट छोटेसे ढग आलेले आहेत. आणि येत्या चोवीस तासातील पावसाचा जर आपण अंदाज पाहिला आहे तर चोवीस तासामध्ये म्हणजे रात्री उशिरापासून ते उद्या सकाळच्या साडेआठपर्यंत तर पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक पश्चिमेकडील भाग, धुळे, नंदुरबार, जळगावचे भाग आहेत. या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी बरसतील. धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगावमध्ये काही ठिकाणी गारपीटही होऊ शकते. तसेच नाशिक पूर्व, अहिल्यानगर पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूरचे एक दुसरे भाग, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी एक दुसऱ्या भागामध्ये, सार्वत्रिक नाही, एक दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. मोठ्या क्षेत्रावरती पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही, मात्र काही ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडाफार पाऊस होईल, तेही एक दुसऱ्या ठिकाणी, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. रायगडमध्ये पहाटे पावसाची थोडीफार शक्यता राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये ढगाळ हवामान राहील, विशेष पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. गोव्यापर्यंतही विशेष काय पावसाचा अंदाज नाही. तसेच पुणे, सातारच्या पश्चिम भागातही विशेष काय पावसाची शक्यता दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.